आम्हाला तसंही गावाला जायला निमित्तच लागते. उद्या पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने आम्ही गावी जाण्यासाठी दुपारीच निघालो. उद्या गोकुळाष्टमीसुद्धा आहे, त्यामुळे संपूर्ण प्रवासात जागोजागी झेंडे विक्रेते आणि गोकुळाष्टमीच्या कार्यक्रमाचे बॅनर लागले होते. गावी जाताना आम्ही कात्रजला थांबायचे शास्त्रच असते, त्याशिवाय आमची गाडी पुढे जातच नाही. पुढे गाडीचीही पेटपूजा केली.
दहा वडापाव आणलेले, तीन खाल्ले, वडापाव सात राहिले.
आत्या मामा शेतातच असल्यामुळे आम्ही आधी तिकडेच गेलो.
या रूम इथून.
तिथेच मिळून लस्सी आणि आणलेला खाऊ खाल्ला. बाबांचे तिथे ठिबक सिंचनाचे पाईप नीट करण्याचे काम चालू होते. मग काय, आम्हीसुद्धा त्यांना जॉईन झालो. त्यानंतर आम्ही सासू सुनेने मिळून वालपापडीच्या आणि गवारीच्या शेंगा तोडायचा कार्यक्रम केला. तो आमचा घरी नेण्याचा वानवळ्याचा कार्यक्रमच होता. माझी तेथे भाजी तोडणे, पिशवी पकडणे आणि फोन सांभाळणे अशी तारांबळ चालली होती. स्वतःच्या हातून अशी भाजी तोडण्याची मजाच काही वेगळी असते. पण ही आहे शेतातली विहीर. जास्त डोकावू नका हा, जरा सांभाळूनच पहा. पुढे त्यांनी मला नुकतीच आलेली मेथी दाखवली. गावाकडची अशी संध्याकाळ खूप छान वाटते, शेतातलं वातावरण. आणि आम्ही घरी आलो. घरी आल्यावर प्रथम चहाचा कार्यक्रम झाला. मग चालू झाली गप्पा मारता मारता संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी.
अजिबात तेवढं चपाती उलट चपाती खावा म्हणतात. टाकलाय का?
आजच्या जेवणाचा बेत होता वांग्याची भाजी, भाकरी, ठेचा. आम्ही सासू सुनेने मिळून तो केला आणि तो लवकर गप्पा मारता मारता झालाही. उद्याच्या गोकुळाष्टमीच्या उपवासाची तयारी मी साबुदाणे भिजवून केली.
काय असं माझ्या एवढा योग्य एक एक टाकून एक.
असा संपला माझा आजचा दिवस. Okay, tata, bye bye.